कराड उत्तर मतदारसंघातील शामगाव व बेलवाडी, तालुका कराड येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांनी उपस्थित राहून सर्व सहभागी नागरिकांबरोबर योगासने करत आरोग्यवर्धक जीवनशैलीचा संदेश दिला. याप्रसंगी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच कोपर्डे हवेली मंडल अध्यक्ष तुकाराम नलवडे, प्रमोद आप्पा गायकवाड, बाळासाहेब पोळ, जितेंद्र मोरे, सचिन नांगरे, रघुनाथ शेडगे, तुषार शेडगे, संदीप चव्हाण, अतुल जगदाळे तसेच कार्यकर्ते, ग्रामस्थ, नागरिक, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आंतरराष्ट्रीय पातळीवर योग दिन मोठ्या प्रमाणावर आज साजरा होत आहे. योगाचे महत्त्व अनन्यसाधारण असून मानसिक व शारीरिक संतुलन राखण्याबरोबर संपूर्ण आरोग्यासाठी सर्वांनी योग साधना केली पाहिजे, असे ते यावेळी म्हणाले.
थ्री. चला, डाऊन स्लोली स्लोली घ्यायचे. वन. सहा. थोडं मात्र आहे. चला. इथपर्यंत घ्यायचे आणि इथून मुवमेंट चेंज करायचे आणि हात वरती घेता घेता टाचा उचलायचा. Okay, down. One, two, three, four, five, six, seven.